महाराष्ट्रातील मतदार यादी ही सदोष आहेत हे वारंवार सिद्ध झाले. राज्य शासन याबाबत दुरुस्ती करण्याऐवजी थट्टा करण्यात मशगूल आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कालच विरोधी पक्षाची थट्टा केली. ShivSena पक्षप्रमुख UddhavThackeray, मनसे प्रमुख राज ठाकरे, Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आदी नेत्यांनी काल निवडणूक आयोगाची भेट घेतली. मतदार यादी दुरुस्त केल्याशिवाय निवडणुका घेऊ नये अशी मागणी त्यांनी केली आहे. या मागणीला आयोगाचा प्रतिसाद मिळाला नाही. या संदर्भात राज्याचे निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांनी मतदार याद्या दुरुस्त करण्याचे अधिकार आम्हाला नाहीत असं स्पष्ट केलं होतं. आयोगानं जुलै महिन्यामध्ये परिपत्रक काढलं, त्यात सामूहिक दुरुस्तीच्या तक्रारी स्वीकारू नयेत असं स्पष्ट केलं. एकंदरच निवडणूक आयोगाचा सदोष मतदार याद्या दुरुस्त होऊ नये असा दृष्टिकोन तर नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. ShivSena UddhavThackeray पक्षानं दोन दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार दिली. त्यात शहरातील मध्य मतदारसंघामध्ये एकाहत्तर हजार नऊशे चाळीस तर पश्चिममध्ये एक लाख नऊ हजार सहाशे नव्वद आणि पूर्वमध्ये एक लाख तेरा हजार तीनशे एक्कावन्न मतदार हे दुबार आणि नियमबाह्य आढळल्याचा पुराव्यासह पेनड्राईव्ह सादर केला होता. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ShivSena UddhavThackeray पक्ष सक्रिय झालाय. कार्यकर्त्यांनी तीन महिने मतदार याद्यांचा अभ्यास केलाय. ठिकठिकाणी मतदार जे आहेत प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आहे. त्यामुळे मतदार याद्यांचा घोटाळा उघडकीस आणलाय. मतदार याद्यांच्या या घोटाळ्यात सर्वोच्च घोटाळा म्हणून नाशिक शहरामधील नाणवली भागामधील घर क्रमांक तीन हजार आठशे एकोणतीस या साई सखा पार्क घरात एकाच खोलीत आठशे तेरा मतदार आढळलेत. यामुळे खळबळ उडाले. या संदर्भामध्ये घरमालक लक्ष्मणराव मांडे यांनी आपल्या घरात फक्त तिघेच राहतात. त्यामध्ये स्वतः मांडे वयवर्ष ऐंशी, पत्नी मीरा वयवर्ष सत्तर आणि मुलगा उमेश वयवर्ष अडतीस यांचा समावेश आहे. आमच्या घरात गेल्या दहा वर्ष अन्य कोणीही राहिलं नाही असं त्यांनी सांगितले. मतदार यादीत एवढे मतदार कसे आले याचं आम्हाला आश्चर्य आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.